नमस्ते मुलांनो, आज आपण इयत्ता पहिली विषय मराठीमधील छोटेसे बहीण भाऊ ही अतिशय सुंदर अशी कविता कवी वसंत बापट यांनी लिहिलेली आहे. या कवितेतील छोटेसे बहीण भाऊ उद्या मोठे होऊन काय काय करणार आहेत, चला पाहूया. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊन घेऊ. उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकत्र होऊ. उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याला मोठाले होऊ. धन्यवाद.